Hello friend, zanzanit recipe चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण डब्याला नेता येईल अशी सोपी आणि चमचमीत भेंडीची suki bhaji बनवणार आहोत. तर रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे आपण पाव किलो भेंडी घेतलेली आहे. भेंडीचं वरचं टोक आणि खालचं टोक आपण कापून घेतलं. भेंडी स्वच्छ धुवून पुसून ठेवलेली आहे. तर जेव्हा आपल्याला डब्याला द्यायला ही भाजी बनवायची असेल तर आपण काय करायचं, रात्रीची भाजी जी आहे ती कटिंग करून ठेवायची. जेव्हा आपण ती कटिंग करून ठेवतो तेव्हा आपण टिश्यू पेपरमध्ये ती भाजी ठेवायची, म्हणजे त्याला पाणी सुटणार नाही. टिश्यू पेपरमध्ये ठेवून पिशवीत बांधून आपण ही भेंडी ठेवली होती. तर आता सकाळी आपण ही भाजी बनवणार आहोत. त्यासाठी आपण कढईमध्ये पहिले भेंडी भाजून घेणार आहोत. भेंडी भाजल्यामुळे त्याचा चिकटपणा कमी होतो. आता छान खरपूस भेंडी भाजून घेऊया. bhendi chi bhaji ही मुलांना शाळेत डब्यावर द्यायला, मिस्टरांना ऑफिसमध्ये द्यायला खूप चांगला पर्याय आहे व सर्वांची आवडती सुद्धा. आणि आता आपण भेंडी रात्रीच कटिंग केल्यामुळे सकाळी भाजी बनवायला लागणारा वेळ सुद्धा कमी होणार आहे. इथे आपण कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल गरम करून त्याच्यामध्ये पाच सहा पाकळ्या लसणाच्या ठेचून घातल्या आणि दीड टेबलस्पून आपण राई टाकली. आता राई तडतडली की आपण त्यात थोडासा हिंग टाकूया आपण. थोडा हिंग टाकला, थोडी हळद, एक टीस्पून गरम हे आगरी मसाला मी टाकलाय.
कमी टाकलाय मसाला आपण. आणि आता मिरची टाकली आपण, कांदा टाकून घेऊया. आता ना कांद्याबरोबरच मी बटाट पण टाकते इथे. भेंडी आपण बारीक कापली तर ती शिजतील, पण आपलं बटाट शिजणार नाही, म्हणून बटाट टाकून घेऊया. बटाट आपल्या वाफेवर शिजणार. आता आपण बटाट टाकून घेतलाय. आता एक टीस्पून मीठ टाकून घेऊया. आणि ना आपण थोडं पाणी मारून आहे ना झाकण देऊन ठेवूया बटाट शिजायसाठी. तर बघूया झाकण काढून. बघा आता आपण ना जरा हे करून घेऊया, बटाट कसं शिजलंय का, लागलं नाही पाहिजे ना खाली. थोडं पाणी शिंपडूया याच्यात. झाकणावरती पाणी देऊन झाकण देऊया. एकदा पाणी मारलं की हलवायची नाहीये भाजी, आणि गॅस स्लो ठेवून झाकणावर पाणी ठेवायचं आपल्याला. आता आपण झाकण काढलं, भेंडी बघू, आपलं बटाट बघूया आपण शिजलंय का, वाटत नाहीये, शिजलंय बऱ्यापैकी, बऱ्यापैकी शिजलंय बघा. हे बघा, तरी झाकण देऊन अजून थोडंसं शिजवते मी. आता आपण झाकण काढलं बघा, बटाट चेक करूया आपण. हे बघा एकदम सॉफ्ट शिजलंय बटाट मस्तपैकी. तर आता भेंडी टाकून घेऊया आपण.
इथे आपण झाकणावरती पाणी ठेवून bhendi chi bhaji वाफेवर शिजवून घेतली. सात मिनिटं आपण वाफ दिली.
बघा मस्तपैकी आपली भाजी छान झालेली आहे. आता ना लास्ट स्टेप आपल्याला करायची, आपलं बटाट पण शिजलेलं आहे, भेंडी शिजली. तर आता ना त्याच्यामध्ये मला चार कोकम टाकून घ्यायचे. हे बघा, हे बघा, हे चार कोकम आहेत, ते टाकून घेऊया आपण. तर मस्त बघा आता आपण कोकम टाकले, त्याच्यानंतर ना मस्त वरून खोबरं पेरून घेतलं. आता झालेली आहे आपली भाजी. तुम्ही पण बनवा आणि कळवा मला तुमची कशी झालेली. धन्यवाद.